नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी करायची आहे. त्यासाठी आपण घेतलेली आहे दोन वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि मुख्य म्हणजे ह्या कोथिंबीर वडीमध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर जास्त आणि डाळीचं पीठ हे कमी वापरणार आहोत, त्यामुळे ही वडी खूप छान आणि खुसखुशीत खमंग अशी होते आणि कमी तेलकट होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाटी आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यानंतर एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरच्या कमी तिखट आहे म्हणून थोड्या जास्त घेतलेल्या आहे. लसूण घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे आणि दोन चमचे हे हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार. नंतर हे पीठ मी मळून घेणार आहे. छान असं पाणी न घालताच मळणार आहे, कारण कोथिंबीरमध्ये ओलसरपणा आहे धुवून घेतल्यामुळे. त्यात मी जिरेपूड घातलेली आहे एक चमचा. जिऱ्याने खूप छान चव लागते. पुन्हा एकदा छान असं तेवढ्याच पाण्यावरती मळून घेणार आहे आणि छान असा घट्टसर त्याचा गोळा तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, ते पाणी अजिबात पाणी वापरलेलं नाही, त्याच तेवढ्याच ओलसर कोथिंबीरमध्येच मी हा गोळा घट्ट तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी आता ह्याला एक दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे तो छान मुरल्या जाईल. आणि त्यानंतर मी एका केकचं भांडं आहे त्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपली वडी ही चिकटणार नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे केकच्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि वड्या ह्या छान पडतात एकसारख्या. आणि वाफून घेणार आहे मी त्या. त्यानंतर आपला गोळा पण आपण पंधरा मिनिटं ठेवून बी छान भिजलेला आहे, मुरलेला आहे, तो आपण त्याचा लेयर तयार करून घ्यायचा आहे. केकच्या भांड्यामध्ये आपण हे मिश मिश्रण लावून घेणार आहोत, सेट करून घ्यायचं आहे. खूप छान असा कलर आलाय, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे केल्यानंतर त्याच्या वड्या पण छान पडतात आणि दिसतात पण छान. झालेलं आहे मिश्रण आपलं लावून.
भांड्यामध्ये. त्यानंतर कढईमध्ये मी गरम पाणी व्हाय उकळायला ठेवलेलं होतं आणि स्टँड ठेवलेलं आहे, त्यावरती मी हे भांडं ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवून मी पंधरा मिनिटे पंधरा ते वीस मिनिटे मी हे वाफून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, वाफ छान आलेली आहे. हे बघा, बघू शकता छान असं वाफ आलेली आहे आणि आपलं मिश वड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. सुरीने आपण चेक करायचं आहे, अजिबात चिकटत नाही, म्हणजेच आपलं वडी तयार झालेली आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण ठेवून द्यायचं आहे थंड व्हायला. एक पंधरा वीस मिनिटं छान थंड झाल्यानंतरच त्याच्या आपण वड्या पाडायच्या आहेत. हे बघा, असं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि त्याच्या आपण वड्या पाडून घेतलेल्या आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे डीप शॅलो फ्राय पण करू शकता किंवा तव्यावरती भाजून घेऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व वड्या तळून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. कोथिंबीर वडी आपली छान कुरकुरीत तयार झालेली आहे. बघा कशी दिसतीये. या गौरीच्या सणाला नक्की करून बघा कोथिंबीर वडी. छान अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे. काढून घ्यायचे आहेत. खूप हलक्या हलक्या झालेले आहेत. तयार झाली आपली कोथिंबीर वडी.